नमो बुद्धाय मित्रांनो, आज आपण एका अत्यंत गहन आणि जीवन बदलून टाकणाऱ्या विचारप्रवर्तक कथेत प्रवेश करणार आहोत. आपण सगळेच कधी ना कधी दुःख, वेदना आणि चिंता अनुभवतो. पण प्रश्न असा आहे, दुःख का निर्माण होते आणि त्यातून मुक्तीचा मार्ग कोणता आहे? जीवनात प्रत्येकाला शांती, आनंद आणि सुख हवं असतं. पण वास्तवात आपल्याला दुःख, चिंता, निराशा आणि असमाधान जास्त का मिळतं? आज आपण जाणून घेणार आहोत दुःख का निर्माण होते आणि बुद्धांनी दिलेला त्यावरचा खरा उपाय काय आहे. मित्रांनो, महात्मा बुद्धांनी सत्य सांगितलं, हे जीवन अनित्य आहे. जे जन्मलन्य ते नक्की नाश पावणार. म्हणून आपल्याला वियोग, मृत्यू, अपयश, अपेक्षाभंग या गोष्टी भेटतात आणि त्यातून दुःख निर्माण होतं. पण मित्रांनो, दुःख फक्त बाहेरच्या गोष्टींमुळे नाही होत. दुःख निर्माण होतं आपल्या मनातल्या आसक्तीमुळे. आपण म्हणतो, हे माझं आहे, मला हे हवंय, माझ्या मनाप्रमाणेच सगळं व्हायला हवं. ही तृष्णा, अति इच्छा, राग, नाही मिळाल्याचा संताप आणि मोह, अज्ञान हे तीन कारण दुःखाचं मूळ आहे. मित्रांनो, बुद्धांनी आपल्या पहिल्या उपदेशात चार आर्यसत्ये सांगितली. पहिले सत्य, जीवनात दुःख आहे. जन्म, मृत्यू, रोग, शोक, वियोग आणि इच्छांची अपूर्णता ही सर्व दुःखाची रूपे आहे. दुसरे सत्य, दुःखाचे कारण तृष्णा आहे. ही तृष्णा आपल्याला वारंवार संसारात बांधून ठेवते. तिसरे सत्य, दुःखाचा अंत शक्य आहे. तृष्णा सोडल्यावर दुःख नाहीसे होते. चौथे सत्य, दुःखाच्या अंताचा मार्ग म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. मित्रांनो, या कथेतून आपण महात्मा बुद्धांचे शाश्वत उत्तर शोधू. चला तर मग सुरुवात करूया या प्रकाशदायी प्रवासाची. एकदा असं झालं की एक तरुण आपल्या जीवनात फारच दुःखी झाला होता. त्याचं कुटुंब त्याला समजत नव्हतं, व्यवसायात तो अपयशी झाला होता आणि मित्रांनी पण त्याला दूर केलं होतं. तो विचार करीत होता, हे सगळं का माझ्याबरोबर घडतंय? माझं आयुष्य इतकं दुःखाने का भरलं आहे? त्याच्या मनात इतकं वैताग आणि निराशा होती की तो एकटा रडत रडत जंगलात निघून गेला.
तिथे त्याला महात्मा बुद्ध ध्यानस्थ अवस्थेत बसलेले दिसले. तो तरुण बुद्धांच्या चरणी पडून रडत म्हणाला, भगवान, मला सांगा ना, हे दुःख कधी संपेल? मी का इतका त्रास भोगतो आहे? मी का शांत राहू शकत नाही? बुद्धांनी त्याच्याकडे शांत नजरेने पाहिलं. ते म्हणाले, भंते, मी तुला एक गोष्ट सांगतो, तू लक्षपूर्वक ऐक. महात्मा बुद्ध म्हणाले, एकदा एक मनुष्य जंगलात चालला होता. अचानक त्याच्या अंगावर एक बाण लागला. तो वेदनेने तडफडू लागला. त्याच्या जवळचे लोक लगेच म्हणाले, चल, हा बाण लगेच काढून टाकूया, नाहीतर विष पसरून मृत्यू होईल. पण तो मनुष्य म्हणाला, नको, आधी मला सांगा की हा बाण कोणी मारला, त्याचा धर्म कोणता आहे, त्याचे कुटुंब कसे आहे, तो मला का मारू इच्छितो? लोकांनी सांगितलं, अरे मूर्खा, जर तू आधी बाण काढून टाकलास नाहीस तर तुझा जीव जाईल. ह्या प्रश्नांची उत्तरे नंतरही मिळतील, पण आत्ता तुझा प्राण वाचवणं महत्त्वाचं आहे. बुद्धांनी त्या तरुणाकडे पाहून सांगितलं, तुझी अवस्था पण त्याच्यासारखीच आहे. जीवन म्हणजे दुःखाचा बाण आहे. सगळं दुःख का आलं, कुठून आलं, कोणामुळे आलं हे विचारण्यात वेळ घालवलास तर तुझं संपूर्ण आयुष्य संपून जाईल. त्याऐवजी तुला काय करायला हवं तर त्या दुःखाचा बाण काढून टाकायचा. आणि त्यासाठी मी तुला दिला आहे आर्य अष्टांगिक मार्ग. उपाय आर्य अष्टांगिक मार्ग. बुद्धांनी सांगितलं, जसं डॉक्टर आजारावर औषध सांगतो तसं मी दुःखावर उपाय सांगतो, आणि तो उपाय म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग. बुद्धांनी सांगितलं की हा मार्ग आठ पायऱ्यांचा आहे. पहिले आर्य सत्य, सम्यक दृष्टी, योग्य दृष्टिकोन. जग अनित्य आहे, काहीही कायमचं नाही हे समजून घेणं. जे दुःख देतन्य त्याला चिकटून राहू नये. दुसरे आर्य सत्य, सम्यक संकल्प, योग्य निश्चय. मनात द्वेष नको, लोभ नको. स्वच्छ, प्रेमळ, करुणामय विचार बाळगणं. तिसरे आर्य सत्य, सम्यक वाणी, योग्य बोलणं. खोटं, कटू, निंदनीय बोलणं नाही करता सत्य, प्रेमळ आणि उपयुक्त शब्द बोलणं. चौथे आर्य सत्य, सम्यक कर्म, योग्य कृती. हत्या, हिंसा, चोरी, व्यसन यापासून दूर राहणं. शुद्ध, नैतिक जीवन जगणं. पाचवे आर्य सत्य, सम्यक आजीविका, योग्य उपजीविका. जीव हत्या, हिंसा, फसवणूक नाही करता प्रामाणिक मार्गाने उदरनिर्वाह करणं. सहावे आर्य सत्य, सम्यक व्यायाम, योग्य प्रयत्न. वाईट विचार दूर करणं, चांगले विचार मनात आणणं, स्वतःला सतत सुधारण्याचा प्रयत्न करणं. सातवे आर्यसत्य, सम्यक स्मृती, योग्य जागरूकता. प्रत्येक क्षणात सजग राहणं. शरीर, भावना, मन आणि विचार यांचं निरीक्षण करणं. आठवे आर्यसत्य, सम्यक समाधी, योग्य ध्यान. मन शांत करून एकाग्रता साधणं. ध्यानातून अंतःशांती मिळवणं. बुद्धांनी सांगितलेले शब्द त्या तरुणाच्या हृदयात शिरले. त्याच्या डोळ्यांतले अश्रू पुसले गेले, चेहऱ्यावर शांती उतरली. तो म्हणाला, महात्मा बुद्ध, आता मला समजलं. दुःख टाळायचं नाही, पण दुःखावर मात करण्याचा मार्ग चालायचा आहे. आणि तो मार्ग म्हणजे हा आर्य अष्टांगिक मार्गच आहे. बुद्ध हसले. त्यांनी हात उचलून आशीर्वाद दिला. स्मरण ठेव भंते, तूच तुझ्या जीवनाचा दीपक आहेस. तो पेटवा आणि स्वतःलाही व इतरांनाही मार्ग दाखव. म्हणूनच बुद्ध म्हणाले होते, अप्प दीपो भव, स्वतःचा दीपक स्वतः बन. मित्रांनो, या कथेतून मिळणारी शिकवण: जीवन अनित्य आहे, काहीही कायमचं नाही, म्हणून दुःख येणं स्वाभाविक आहे. दुःखाचं मूळ मनात आहे. आपली तृष्णा, राग आणि अज्ञान हेच दुःखाला जन्म देतात. चार आर्यसत्ये आपल्याला दाखवतात की दुःख टाळता येत नाही, पण त्यावर मात करता येते. आर्य अष्टांगिक मार्ग हा दुःखमुक्तीचा खरा उपाय आहे. योग्य दृष्टिकोन, योग्य संकल्प, योग्य वाणी, योग्य आचरण, योग्य आजीविका, योग्य प्रयत्न, योग्य स्मृती, योग्य समाधी. स्वतःच स्वतःचा दीपक व्हा, अप्प दीपो भव. या बुद्धांच्या वचनातून शिकायला मिळत की आपली खरी मुक्ती आपल्याच हातात आहे. नमो बुद्धाय. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला मनाला भिडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या S R Parkare चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण इथे तुम्हाला मिळतील प्रेरणादायी बौद्ध कथा, जीवन बदलणारे विचार आणि अंतःशांतीचा खरा मार्ग. लक्षात ठेवा, स्वतःचा दीपक स्वतः बना आणि इतरांसाठीही प्रकाश बना. पुन्हा भेटूया एका नवीन प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत स्वतःमध्ये प्रकाश शोधा आणि शांततेत जगा. नमो बुद्धाय.